हा सनकादिक ब्रह्मीभूत ब्रह्मलीन सुखद निवासी जोग महाराजांनी एक लाख कीर्तनकार तयार केले. अजून बी सांगतो कोणी अजून बी सांगतो कोणीही कीर्तन करा, फक्त बाह्या सावरू नका, गुणानं कीर्तन सांगा. पकवाजाला मारतो फिरतो का बाह्या चालू हजामत उगं करा हो, थोबाड वर कर त्याच्या दाढा मज तुला का करा. मी एकदा हजामतीला बसलो, ती न्हावी म्हणला चाळीस रुपये बसते आलं. मला म्हणला कशी करायची हजामत? मग मी कॉलेज सुटल्यापासून सगळीच करतो सरसगट. ती मला म्हणलं कशी करायची हजामत? मी म्हणलं सरसगट. कोणबी काय आणि मराठा काय सरसगट. विठाला नावी म्हणला चाळीस रुपये बसत्याला. मी म्हणलं घ्या. मी माझ्या हजामत केली आणि बाजारात आला, दुसरं टकलू माणूस माझ्या जागी बसलं. बसतानाच नावी म्हणला हजामतीचा दर वाढला तर साठ रुपये घेतो म्हणला. ती म्हणला का बुवाला चाळीस घेतो आणि मला ह्या बघा बुवाची केस सरसगट आहे ती, तुमची हुडकून कातरावं लागते त्यांना. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे. आमच्या त्या मोहोळच्या साडून तीन एकर ऊस लावलाय, चौथं वर्ष आहे. ऊस एवढा उंच आहे, ऊस एवढा उंच आहे, बाहेरून कोंबड्या दिसत्या त्या ऊसातल्या. असा ऊस लावते ती वय. माझ्या शेजारी एक माणूस बसलं बसनाला, पाव किलोला जराच कमी एवढा गण लावला होता. काय काय लोक गंजी लावते ती त्यांचंच कुत्रं त्यांच्या अंगावर येतं. कधी काय उगा थोडा लावावा, ती सुद्धा भगवाना. आणि मग हा ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे देवाला म्हणा. बागड बुवाना बागात बुवामध्ये संत शिरोमणी तुम्ही त्यांना गुरुस्थानी मानलं, देव मानला, कृपा कराले. भारती बुवाला देव मानला, गुरु म्हणला, कृपा व्हायला लागली. लक्षात घ्या. हा किती आनंद वाटतोय अहो. मी तुम्हाला चार वाजेपर्यंत उठू देत नाही की अहो. तुम्ही म्हणसाल ये पुढच्या वर्षी नमुना लाव. ब्रह्मरसाची गोडी सहजासहजी मिळत नाही मायबाप. तुम्ही खूप जीव घातला मला, दक्षिणा बी तसाच ठरलाय. हा बुट काय म्हण काय कमी नाही. हा आताच्या बाया पोळ्या करीत नाही त्या, का करीत नाही त्या? गडी खात नाही तर. पुरुष मंडळी का पोळ्या खात नाही, पचत नाही? अर्धी पोळी खाल्ली तर दिवसभर बांग बांग बांग.
हा आजी पचत ना पचू द्या पण करावं, पोळे खावा. तूप आणि पोळे खायला अंगात ताकद लागते. हा कळलं का? ह्या बाया पोळ्या का करत नाही त्या? मला बऱ्याच बायाची गारा नाही, पोळ्या फुटत्या त्या. पोळ्या का फुटत्या त्या? तुम्ही कणिक चिचित नाही व. गहू कुठलं बी असू द्या, दगडीवर गोंट्यानं चेचायचं, पुरण जरा सुद्धा मुंडीवर काढीत नाही. आता एवढी पेपरला टीव्हीला बोलते ती का, उद्या दिवस जरांगे पाटलानं कणिक चिचली, परवा दिवशी मुंडी सुद्धा वर काढीत नाही. या सांगतो तुम्हाला. अहो कुठवर द्यायचं पेचरायचं. माझं पोरगं बी ई मेकॅनिकल इंजिनियर आहे, ते महिन्याला पंधरा आणतंय आणि मी एक दिवस साडे पंधरा घरला नेतोय. काय जाता तुम्ही आठ दिवस पकवायला, काय जाता येणं करायला, काय जाता ह्या टाळकाला, काय देऊ शकत नाही आपण. हा लक्षात घ्या बारीक, minutely observation of that Paramartha. हा हा now I am singing a song of the God. देवाची मी कविता गा अभंग गातोय, हा तुम्हाला आनंद वाटतोय आणि हाच अनुभव. हा what do mean God? God mean it is sweet experience in our life. देव म्हणजे जीवनातला गोड अनुभव. टाळी वाजवा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हेच तुम्हा आम्हाला करत आहे. आणि अशा वृत्तीचा कोणी असेल त्याच्यासाठी दुसरं चरण आहे.
ऐसा जा देवतया जवळी असे, देवतया जवळी असे, हो. देवतया जवळी असे, देवतया जवळी असे. देवतया जवळी असे, देवतया जवळी असे, देवतया जवळी असे, देवतया जवळी जवळी असे,
कोणाजवळ देव आहे? वानराजवळ राम होते, वानराजवळ राम होते, गोपाळाजवळ कृष्ण होते, बाळूमामाजवळ मेंढर होते. आमच्याजवळ माणूस येणार, त्याचं कारण आहे स्वार्थ आहे. माणसानं माणसाजवळ यावं. लगा दोन हजार मावळ्या, दोन हजार चार हजार मावळं त्या मुघल सरकारापाशी होतं आणि एकशे साठ मावळं बाजी प्रभू देशपांड्याजवळ होतं. शिवाजीराजा सांगितलं, या पन्हाळगडावरून विशाळगडाला तुम्ही जावा, ह्या खिंडीतून मी शत शत्रूला येऊच देत नाही. एक सा एकशे साठ मावळं घेतलं आणि मुघलांच्या सरदारांची शिरं उडवली. आणि ज्या वेळेला शिवाजी महाराज विशाळगडावर पोचले, गवताची गंजी पेटली, त्यावेळेला बाजी प्रभूनं दे आपला नर शरीर टाकून दिलं. देव तया जवळ. आमचा काकडा आहे, ज्याची खोरी सेवा काय त्याची. काय भ्यायचं आहे? आपण भजन करतोय ना, आपण देशप्रेम करतोय, आपण भक्तिभाव करतोय, आपण भक्तिभावाची सेवा करतोय, वर्कपे कंपनीला आपण आदर देतोय. मग त्यात कोणी अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, प्रत्येकाचं नाव मला काही येत नाही. आणि चोपदारचं तर नाव मला माहीत नाही. सुंदर आहे की नाही? सुंदर अशा प्रकारचा योग आहे. किती शिनवाटा आलता, पण तुम्हाला बघितल्यानंतर बागो गेला सिनो.
गेला.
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 झाला से आनंद अवघा झाला से आनंद बागा गेला गेला भाग गेला दिन गेला.
गेला.